जोय थांबतो ऑफिसमध्ये.
थांबा, नाव सांगा पूर्ण.
ॲडव्होकेट अमोल आनंदराव कांबळे,
आणि शाळेमध्ये हायस्कूलमध्ये कुठे होता?
नवभारत हायस्कूल शिवणे.
शिवणे. बरं, त्या शाळेमध्ये तुम्हाला असं विशेष काय आढळलं?
शिक्षकांची आत्मीयता, तिथं मिळणारं ज्ञान आणि शिक्षकांची विद्यार्थ्यांबाबतची जे
हां हां बरं, तुमची कौटुंबिक परिस्थिती त्या काळात कशी?
खूप बेताची.
मग आज या स्थानापर्यंत तुम्ही येऊन पोहोचला
<laughs> तुम्ही
तर त्या पाठीमागे तुम्हाला शिक्षकाचे एकंदर जी प्रेरणा मिळाली किंवा मार्गदर्शन मिळालं, हे तुम्हाला मान्य आहे का?
हो, तुम्ही दिलेल्या ज्ञानामुळंच इथपर्यंत आहे सर.
त्यावेळेला नाईक सरही होते, शेख सर असतील आणि चांगल्या प्रकारचा स्टाफ होता, त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं.
हो. हो. हो.
या नाईक सर, मी म्हणजे आम्ही आता सेवानिवृत्त होऊन सतरा अठरा वर्ष झाले. आमचे विद्यार्थी खूप मोठी चांगली प्रगती करून राहिले याचा अभिमान मला वाटतो. आणि आज मी ॲडव्होकेट अमोल कांबळे साहेब यांच्या ऑफिसमध्ये बसलो आहे. आज ते साहेब झाले याचा आम्हाला अभिमान वाटतो. आज हायकोर्टापर्यंत त्यांची प्रॅक्टिस चालू आहे आणि अतिशय सामान्य परिस्थितीतून त्यांनी इतकी उत्तुंग भरारी घेतली. आमच्या विद्यालयामधले अनेक विद्यार्थी खूप मोठे, काही आता आज मोठमोठ्या पदावरती अधिकारी म्हणून कार्य करतात, काही साहित्य क्षेत्रामध्ये काम करतात. इथं माझ्यासमोर बसलेले हे रमेश खेतावत यांचा व्यवसाय स्वतःचा आहेच, पण त्याचबरोबर साहित्याची आवडही आहे.
खेताव प्रकाश.
त्यामुळे त्यांनी दिवाळी अंकाचं आता प्रकाशन केलं. काय नाव आहे त्या दिवाळी अंकाचं?
वैष्णवी दिवाळी अंक.
हां, वैष्णवी वैष्णवी दिवाळी अंक.
दिवाळी अंक.
तर नामांकित लेखकांचे लेख त्यांच्याकडे आले आणि त्यातूनच त्यांनी हा अंक आज काढलेला आहे आणि आम्हाला सुपूर्त केला. मी, कोरेकर सर आणि नाईक सर हे आमचे दोघांचेही विद्यार्थी आहेत. तेव्हा अशा प्रकारे या विद्यार्थ्यांनी जी उत्तुंग झेप घेतली आपापल्या व्यवसायामध्ये आणि सामान्य परिस्थितीपासून, जसे त्या काळामध्ये आम्ही शिक्षकही सामान्य आणि शेतकरी कुटुंबातून पुढे आलो आणि संस्थेचे त्यावेळचे संस्थापक कर्मवीर घोलप साहेब, बाबुरावजी घोलप साहेब यांनी आम्हाला सेवेत घेतलं आणि सांगितलं की गोरगरिबांची सामान्य परिस्थिती मुलं आहेत, त्यांचं शिक्षण चांगल्या प्रकारे करा तुम्ही. आणि त्यांचा तो आदर्श आम्ही डोळ्यापुढे ठेवून मी, नाईक सर आणि अशा अनेक शिक्षक त्या नवभारत हायस्कूल शिवणे इथे काम करत होतो. आज माझ्यासमोर बसलेले हे कांबळे साहेब आणि जेवढी त्यांनी उत्तुंग भरारी घेतली तेवढंच त्यांचे जमिनीवर पाय आहेत. कारण आपल्याकडं असं आहे की माणसाला परिस्थिती बदलली की माणूस बदलतो, पण आम्हाला त्यांच्या स्वभावातून एक दिसून आलं की आज मी आवर्जून त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आणि वाटलं त्यांच्याबद्दल चार शब्द बोलावं आणि त्यांच्याविषयी माहिती घ्यावी. तेव्हा यूट्यूबवर आमची व्याख्यानं चालूच असतात, पण आज प्रत्यक्ष इथं ऑफिसमध्ये आल्यानंतर काही विद्यार्थी आमचे साहित्य क्षेत्रातील, काही इतिहास क्षेत्रातील, काही बांध बांधकाम व्यवसाय भरपूर आहेत, पण त्यांचा समाजाशी वेगळा संबंध असतो आणि साहित्य, मेडिकलमध्ये इतर पेशामधले लोक आपापल्या परीने उत्तम कार्य करतात. मग कांबळे साहेब, तुमच्याकडं आल्यानंतर तुम्हाला आम्हाला पाहिल्यानंतर काय वाटलं?
खूप खूप आनंद <laughs> झाला सर. आता शब्द नाही आहेत <laughs> व्यक्त व्हायला.
तर अशा प्रकारे या दोन व्यक्ती आज त्यांनी दिवाळी अंक काढला रमेश खेतावतनी, ते आम्हाला भेटायला घरी आले आणि कांबळे साहेबांना फोन लावून दिला त्यांच्या दोघांची, कारण दोन्ही आमचे विद्यार्थी आहेत, परंतु आजपर्यंत एवढे विद्यार्थी विद्यालयातून बाहेर पडले, ते आपापल्या परीने समाजामध्ये खूप मोठं कार्य करतात, परंतु एकमेकाला काही ओळखत नाही, कारण काही पुढे होते काही मागे होते. तर आज दोघांची भेट झाली आणि कांबळे साहेबांनी आवर्जून बोलावल्यामुळे इथं आज आलो. त्यांचं भविष्य उज्ज्वल राहो, त्यांच्या हातून समाजसेवा घडो आणि ज्या परिस्थितीतून ते वर आले त्याप्रमाणे त्यांचा उपयोग समाजासाठी हो एवढीच इच्छा व्यक्त करून आज त्यांना दोघांनाही आम्ही दोन्ही त्यांचे गुरुवर्य शुभाशीर्वाद देतो आणि भावी आयुष्याला शुभ शुभेच्छा देतो, शुभचिंतन करतो. धन्यवाद.